आदिती तटकरे, सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे विजयी झाल्या. पहिला निकाल हाती आला.
मिटकरीजी, पहिला निकाल आदिती तटकरे जिंकल्या.
मला यापेक्षा दुसरं चांगलं चित्र महाराष्ट्रात असू शकत नाही की आदिती तटकरेच्या विजयाची तुतारी वाजून ज्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी स्वागत केलं, हे असं चित्र महाराष्ट्रात दुसरीकडे आनंददायक असू शकत नाही. लाडकी बहीण योजना ज्या पद्धतीने त्यांनी आणली, राबवली, त्याचा परिणाम आणि आम्हाला अभिमान आहे की आदितीताई तटकरे यांनी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खातं उघडलं आणि आता इथून आता विजयाला सुरुवात झाली आहे महायुतीच्या.
नाही नाही हे आगामी हे आगामी काय द्योतक आहे काय?
नाही नाही, तुतारीवर अशी वेळ आली, तुतारीवर अशी वेळ आलेली आहे, त्यामागं मशालीवरही अशी वेळ आली की ते आमचं स्वागत करतात, हे चित्र म्हणतो मी.
तुतारी वाजवून आधी स्वागत केलंय. तुतारी वाजवा तुमच्याकडे याच्या पुढे.
नाही, आता तुतारीचं झालं ना, मी सांगितलं होतं गाजराची पुंगी.